लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालं. त्यानंतर सत्ता स्थापनेच्या घडामोडींनी वेग घेतला. तिकडे मुख्यमंत्री पदाचा तिढा अजूनही सुटलेला नसताना नाशिकमध्ये पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच वाढली आहे. महायुतीचे तीनही पक्षाचे पक्षश्रेष्ठी पालकमंत्री पदासाठी ताकद लावत आहेत. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या पालकमंत्री पदाला चांगलाच भाव वाढलेला आहे. दरम्यान chhgan bhujbal यांना नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळावं यासाठी नाशिकमध्ये chhgan bhujbal समर्थकांनी महादेवाच्या मंदिरात आज दुग्धाभिषेक केलेला आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी महादेवाच्या पिंडीला दुग्धाभिषेक घालत पालकमंत्री पदासाठी साकडं घातलंय. chhgan bhujbal यांना मागील सिंहस्थ कुंभमेळ्याचा मोठा अनुभव आहे, त्यामुळे आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यात त्यांचा अनुभव शहराला नक्कीच लाभदायी ठरणार आहे. त्यामुळे त्यांना पालकमंत्री पद मिळावं यासाठी अजित पवारांकडे समर्थकांकडून गळ घातली जाते.
आम्ही आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून महामृत्युंजय मंदिरामध्ये दुग्धाभिषेक केलेला आहे. पालक आदरणीय भुजबळ साहेब हे येवल्यातनं एकदम चांगल्या मतांनी निवडून आलेले आहे. त्यांना कॅबिनेट मंत्र्याचा दर्जाचं मंत्रिपद मिळेल, पण आमची अशी इच्छा आहे की त्याचबरोबर त्यांना नाशिकचे पालकमंत्री देखील पद मिळावं असे यासाठी आम्ही हे आज महामृत्युंजय मंदिरात दुग्धाभिषेक केलेला आहे. कारण की येणाऱ्या काळामध्ये नाशिकला कुंभमेळा आहे आणि कुंभमेळ्याचा साहेबांना अनुभव आहे, तर त्याचा अनुभव नाशिककरांना मिळावा यासाठी आम्ही त्याचा लाभ, नाशिक अनुभवाचा लाभ हा नाशिककरांना मिळावा यासाठी आम्ही आज महादेवचरणी साकडं घातलेलं आहे की साहेबांना पालकमंत्रीपद. त्याचबरोबर आम्ही राष्ट्रवादी congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांच्याकडे देखील आम्ही आग्रह धरलेला आहे की साहेबांना पालकमंत्रीपद मिळावं व नाशिककरांना एक चांगल्या विकासाची एक गंगा याच्यातनं महायुतीच्या माध्यमातनं एक साहेबांना करण्यात येईल यासाठी आम्ही हा दुग्धाभिषेक केलेला आहे. आम्ही दुग्धाभिषेक करताना एक सामाजिक समतोल देखील राखलेला आहे. आम्ही थोड्या प्रमाणात इथं दुग्धाभिषेक केला व बाकीचं दूध हे आम्ही गोरगरिबांना वाटून त्याच्यातही आम्ही एक समतेचा संदेश देऊन आणि हे केलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही महादेवाला साकडं घातलेलं आहे की साहेबांना पालकमंत्रीपद मिळावं.
संजय परमार, nashik news, Nashik.